इंदू मोठ्या बाईंवरती खूपच चिडलेली असते. इंदू मोठ्या बाईंना म्हणते, मोठ्या बाई खरंच बस करा, कारण तुमच्या या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागला. कसं वागायचं तुमच्याशी तेच कळत नाही, कसं समजवायचं तेच समजत नाही. मोठ्या बाई कितीतरी वेळा तुम्हाला सांगितलं स्वतःला सावरा, पण तुम्ही मात्र स्वतःला सावरतच नाही आहात. खरंच तुमच्या या गोष्टींचा आता त्रास होतोय. प्लीज प्लीज जरा शांत बसाल का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं कोणाशी वाद घालतेस? मोठ्या बाईंशी वाद घालण्यात काहीच अर्थ नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. लवकरात लवकर सगळं काही ठीक झालंच पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, व्यंकट भाऊजी सकाळी गावकऱ्यांसमोर माझा अपमान केलात, माझ्याशी नाही नाही ते बोललात, तरी सुद्धा आता माझ्याशी वाद घालताय. तेव्हा लगेच इंदू बोलते, बस झालं, बस झालं. दिग्रजकरांच्या वाड्यात तुम्ही जरी राहत असलात ना तरी दिग्रजकरांचा वाडा हा माझा आहे हे तुम्ही पूर्ण विसरताय. मोठ्या बाई एक गोष्ट लक्षात ठेवा, दिग्रजकरांचा वाडा आणि विठूचं मंदिर याची एकुलती एक मालकीन मी आहे, तुम्ही नाही. तुम्ही फक्त या घरात राहताय. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू. तेव्हा लगेच इंदू बोलते, थांबा व्यंकू महाराज, मी कधी या गोष्टीवरून कधीतरी बोलले? कधीच नाही, कारण मला कोणाचाही अपमान करायचा नव्हता. पण खरं सांगू का, आज मात्र मला या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय, कारण ज्या पद्धतीने मोठ्या बाई वागतात ती पद्धत चुकीची आहे आणि मोठ्या बाईंना कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मोठ्या बाई समजूनच घेत नाहीत. त्या स्वतःचं तेच खरं करतात. तर मला कंटाळा आला. मला सुद्धा आता त्यांची योग्य ती लायकी दाखवायची आहे, त्याशिवाय शांत बसून चालणार नाही. आता एकच गोष्ट नक्की, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता सगळ्याच गोष्टी मला संपवायच्या आहेत आणि काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूप चिडलेल्या असतात. मोठ्या बाई म्हणतात, आली मोठी मालकीन, स्वतःला खूपच शाणी समजतेस, हे घर माझं आहे, ही गोष्ट तू विसरू नकोस. आणि स्वतःला कोण समजतेस तू? तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही.
आणि मला लवकरात लवकर त्या गोष्टीसाठी सगळं काही नीट करायला पाहिजे. त्यावेळेला मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला विंजे सरकार बोलतात, बघितलं का सासूबाई, बघितलं आज पाटराकीनबाईंचा कसा आवाज चढलाय, जरा तरी विचार करा. खरं तर मला या गोष्टीचा खूपच राग येतोय, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार करायला पाहिजे. आज पाटराकीनबाई ज्या पद्धतीने वागतायत ती पद्धत चुकीची आहे. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, बस कराओ, मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. त्यावेळेला मात्र मोठ्या बाई इंदूचा हात धरून इंदूला घराबाहेर काढायला निघतात. तेव्हा इंदूच मोठ्या बाईंचा हात धरते आणि घराबाहेर ढकलते. मोठ्या बाई चांगल्याच तोंडावर आपटलेल्या असतात. त्यावेळेला मोठ्या बाई इंदूला म्हणतात, इंदू तू जे काही वागतेस ना ते थांबव, कारण मुळात तुझं हे वागणं चुकीचं आहे. इंदू मला तुझं हे वागणंच पटत नाही, तू असं का वागतेस? तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या संबंधी काहीही बोलायचं नाही. आता मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास झालाय. लवकरात लवकर सगळ्या काही गोष्टी नीट करायच्या आहेत. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, इंदूने आज जे काही केलं ते योग्य केलं, कारण इंदूचं वागणं जरी मोठ्या बाई तुमच्या लेखी चुकीचं वाटत असेल ना तरी सुद्धा माझ्या लेखी मात्र ते योग्यच आहे. आणि मला आज या गोष्टीचा खूप त्रास होतोय. वहिनी तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही. मी तुम्हाला कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, वहिनी सुधारा, पण नाही, तुम्ही मात्र सुधारतच नाही आहात. काय करायचं काय वहिनी तुमचं, मुळात मला समजतच नाही. पण वहिनी प्लीज स्वतःला सावरा, कारण तुमचं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. कळून चुकलंय मला माझी या घरात काय किंमत आहे ती. खरं तर यांच्यानंतर व्यंकट भाऊजी तुम्ही ज्या पद्धतीने माझ्याशी वागता ती पद्धतच चुकीची आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, ती पद्धत चुकीची आहे? कोणती पद्धत चुकीची आहे? मी तुमच्याशी काय वाईट वागलोय वहिनी? उलट तुम्ही म्हणाल तसं आम्ही करतो, उलट तुम्ही म्हणाल तसं आम्ही वागतो, पण तुम्ही मात्र नेहमीच आमचा तिरस्कार करता. वहिनी बस झालं, पुरे झालं, पाणी डोक्यावरून जायला लागलं. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला तुमचंच ऐकायचं. गावात एखादी चांगली गोष्ट घडते तर तुम्हाला बघवत नाही, तुम्हाला लगेच मिरच्या झोंबतात. पण वहिनी तुम्हीच जर का या गोष्टीमध्ये पुढे होऊन जर काही गोष्ट व्हावी म्हणून मदत केली असती तर कदाचित लोकांच्या मनात तुमच्याबद्दल प्रेमाची भावना निर्माण झाली असती.
पण तुम्हाला मात्र चुकीचं वागायचंच आहे. तुम्ही ठरवलंच आहे काही झालं तरी विठूच्या वाडीत शाळा ओपन करायचीच नाही. पण तुम्ही कितीही काही ठरवलं तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, विठूच्या वाडीत शाळा ओपन होणार म्हणजे होणारच. मग काही होऊ दे तरी सुद्धा विठूच्या वाडीत शाळा ओपन होणारच. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, आता तर मी बघतेच विठूच्या वाडीत कशी शाळा ओपन होते ती, मला सुद्धा बघायचंच आहे, मी सुद्धा गप्प बसणार नाही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, हेच तर वागणं तुमचं मला पटत नाही. मुळात तुमच्या वागण्याचा त्रास होतो, पण आता मात्र खरंच मला या गोष्टीचाच त्रास व्हायला लागलाय. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं मला पटत नाही. आणि एक गोष्ट मात्र मला कळून चुकले की काही झालं तरी सुद्धा कोणालाही माफ करायचं नाही. तेव्हा मात्र इंदू मोठ्या बाईंना म्हणते, मोठ्या बाई आज या वृत्तीवरती उतरायला तुम्ही भाग पाडलं, तुम्ही मला तुम्हाला हाताला धरून बाहेर काढायला लावलं. या गोष्टीचं मला खरंच खूप वाईट वाटतंय. काय करू तेच समजत नाही, कसं वागू तेच कळत नाही. पण मोठ्या बाई मी तुम्हाला माफ करणार नाही. तुम्ही माझ्या मनातून साप उतरलात मोठ्या बाई. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, मला काहीच फरक पडत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या वाटेला जाऊन खूप मोठी चूक केली आहेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मोठ्या बाईंना इंदू बोलते, मला काही एक फरक पडत नाही. तुम्ही उलट एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि स्वतःला सावरा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंना त्यांच्या चुकीची जाणीव होईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.